तर आता आपण म्हणतात ना, पायरी पायरीने जाऊया. तर पहिली पायरी काय आहे, तर ते महत्वाचे 20 मुद्दे. तर मित्रांनो, ते आपण 20 मुद्दे आपण लक्षात घेऊया आणि तुम्ही जर जर लिहित पण चला. आता सगळा आराखडा तुम्हाला मिळालेला आहे, परंतु मी काही नवीन गोष्ट सांगितली तर ती त्या आराखड्यामध्ये नसते आणि मी काही पाठ केलेल्या गोष्टी सांगत नाही, हे पण तुम्ही लक्षात घ्या. मला काही नवीन गोष्टी अशा स्फुरू शकतात आणि त्या मी तुम्हाला सांगू शकतो. तर मित्रांनो, पहिला जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की जेव्हा आपण या अभंगाचा विचार करणार आहोत, भक्त ऐसे जाणा जे देही उदास गेले आशापाश निवारुणी, म्हणजे काय आहे, तर आपल्याला पहिला महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे. तो मुद्दा असा आहे की भगवंताचा जो खरा भक्त असतो, भगवंताचा जो खरा भक्त असतो त्याची दोन लक्षणं आहेत. अगदी सरळ सोट बघा, मुद्दा आपला स्पष्ट झाला की भगवंताचा जो खरा भक्त असतो त्याची दोन लक्षणे असतात. मग पहिलं लक्षण कुठलं आहे, तर तो देहभावापासून मुक्त झालेला असतो. आता देहभाव म्हणजे काय, आता त्याचं विश्लेषण होऊ शकतं. म्हणजे काय की मी आत्मा आहे, मी ब्रह्म आहे की मी देह आहे, विचार करा. तर स्थूल दृष्टीने सर्वजण हा जो स्थूल शरीर आहे, हा जो देह आहे तो म्हणजे मी हेच समजत असतात. परंतु जो खरा भक्त असतो तो या देह भावनेपासून तो मुक्त झालेला असतो. हे त्याचं पहिलं लक्षण. आणि दुसरं लक्षण महत्वाचं काय आहे की तो आशापाशातून पण मुक्त झालेला असतो. म्हणजे जो मुक्त झाला तो भक्त, आणि जो बंधनात जखडलेला असला तो काही भगवंताचा खरा भक्त नाही. म्हणजे बघा की याच्यावर पण आपल्याला किती वेळ बोलता येईल, भरपूर वेळ बोलता येईल या मुद्द्याला घेऊन. तर तुमचा तुमचा विचार आहे. हा, तर दोन महत्वाची लक्षणं. पहिलं लक्षण म्हणजे काय की मी देह आहे या भावापासून त्या माणसाने आपली सुटका करून घेतलेली असते. दुसरी गोष्ट की आशापाशातून तो सुटलेला असतो. आपल्याला या प्रपंचामध्ये, या संसारामध्ये जी गोष्ट बांधून ठेवते ती गोष्ट म्हणजे आशा. आणि आशा या शब्दाला घेऊन अनेक संतांनी अनेक अभंग लिहिलेले आहेत.
आणि ते अभंग आपण सांगितले तर अजून त्याच्यामध्ये वेळ हा जाऊ शकतो, पण आपण या ठिकाणी 16 पूरक अभंग चरण घेतलेले आहेत. आता आपण दुसरा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेऊया. दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे की आशा पाश जो आहे, एक वेळा तो जो साखळदंड आहे की नाही, संभाजी महाराजांना पाहिलं असेल आपण की चित्रपटामध्ये म्हणतोय मी, त्यांना ज्या साखळदंडांनी जखडून ठेवलेलं होतं, एक वेळ ते साखळदंड तोडता येतील, पण आशा नावाची जी बेडी असते ना ती तोडता येत नाही. आज 28 मे आहे, म्हणजे तुझं साठी जनन ते मरण, तुझं वीन जनन ते मरण, किंवा हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा, किती सांगावं, स्वतंत्रते भगवती, काय सांगावं. तर असे जे महामंत्र आहेत आपल्याला दिले आणि स्वातंत्र्य लढ्याची जी प्रेरणा दिली ते थोर क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंती आहे. तर त्यांची आठवण पण झाली, ती पण कशी, तर त्यांना देखील अशा दंडावेडीमध्ये जखडून ठेवलं होतं. हा, तर त्यांना एका ठिकाणी स्थानबद्ध ठेवलं होतं. तर त्या बेड्या पण तुटतील एखाद्या वेळास, परंतु आशा नावाची जी बेडी आहे ना, त्या बेडीतून माणूस सुटूच शकत नाही हो. आणि म्हणून सांगितलंय की आशाबद्ध जन काय जाणे नारायण, म्हणजे जो आशापाशात बांधलेला आहे असा जो मनुष्य आहे तो मनुष्य भगवंताला जाणू शकत नाही. म्हणजे पहा, आपण कीर्तन करायला घेतलं तर त्यावेळेला स्थळ काळाचं आणि वेळेचं भान ठेवावं लागतं की आज कुठलं औचित्य आहे. तर आज स्वातंत्र्यवीर सावरकरांची जयंती आहे आणि त्याच्यामुळे आपण त्याच्याबद्दल सांगू शकतो ना. अशा रीतीने आपण त्याचा विचार केला पाहिजे. दुसरा मुद्दा या ठिकाणी संपला. आता भक्त म्हणजे संत, कारण संत हे भक्तच असतात देवाचे. त्यांची जेव्हा पायरी अशी वर जाते, उन्नत अवस्थेला ते पोचतात, तर तेव्हा ते आपण त्यांना संत म्हणतो. मग संतांची लक्षणं काय आहेत आता लक्षात घ्या. आपण जो मागच्या तिमाहीमध्ये अभ्यास केला होता आता तरी पुढे हाची उपदेश, याच्यामध्ये देखील ही संकल्पना आलेली आहे आणि संतांच्या बद्दल माहिती आलेली आहे. त्यामुळे दुसरं कीर्तन करताना पहिल्या कीर्तनातला पण काही भाग आपल्याला घेता येतो. म्हणून सर्व कीर्तनांचा आपण अभ्यास केला पाहिजे. तर संतांची लक्षणं या ठिकाणी बघा, आपण सोपं सोपं सांगतोय, कारण कसं आहे की हे प्रथम वर्षाचं कीर्तन आहे. याच ठिकाणी तुम्हाला अधिक कठीण करून सांगितलं तर त्या सर्व गोष्टी तुमच्या लक्षात येणार नाहीत. आळंदीसारख्या ठिकाणी 4-4 वर्ष राहून हरिपाठ, ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, महाराजांचा गाथा, सकल संत गाथा, अनेक ग्रंथ असतात. त्या ग्रंथांचं परिशीलन करून, अभ्यास करून त्या ठिकाणी तो कीर्तनकार तयार होतो. आणि आता आपली नुसती सुरुवात आपण केलेली आहे. म्हणून कसं आहे की आपण सोपं सोपं ठेवलेलं आहे आणि सोपं सोपं सांगायचं. पहिल्यांदा सोपं सोपं कीर्तन करायचं, नंतर सगळं समजल्यावर पण सोपंच कीर्तन करायचं. कारण ते लोक जे आलेली असतात ती संसारी लोक असल्यामुळे त्यांना त्या संकल्पना कदाचित समजणार नाहीत. म्हणून एकदम कठीण करून सांगू नये असं आमचंही म्हणणं आहे. ज्याप्रमाणे आपण भक्ताची दोन लक्षणं सांगितली, त्याप्रमाणे या ठिकाणी संतांची पण दोन लक्षणं आपल्याला सांगायची आहे. आणि ती दोन लक्षणं काय की संत मुक्त असतात, संत बद्ध नसतात, ते मुक्त असतात. म्हणजे काय आहे की जो मनुष्य आशेच्या पाशामध्ये, बेडीमध्ये बांधला गेलेला असतो, तो मनुष्य संपूर्ण जगाचा गुलाम असतो. तो या संसारात जखडून राहतो, त्याची सुटकाच नाही हो. पण संत हे सुटलेले असतात. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की पूज्य. संतांचं लक्षण म्हणजे काय की पूज्य, म्हणजे ते मुक्त आहेत म्हणून ते पूज्य आहेत. आपण सर्व संतांना पूज्य मानतो की नाही, परमपूज्य मानतो. तर जो आशापाशातून सुटला संपूर्ण जगासाठी तो पूज्य होतो, तो जगासाठी तो वंदनीय होतो. जसे आज स्वातंत्र्यवीर सावरकर आपल्या सर्वांसाठी पूजनीय आहेत, वंदनीय आहेत. कारण काय आहे की त्यांनी देशासाठी त्याग केला. देव, देश आणि धर्म या गोष्टींसाठी जो मनुष्य त्याग करतो तो मनुष्य महान बनतो, तो मनुष्य पूजनीय बनतो. बरोबर आहे की नाही? तर ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. या ठिकाणी आपण तिसरा मुद्दा पण थोडक्यात संपवलेला आहे. आता चौथा मुद्दा.
आता हा महत्वाचा मुद्दा आहे बघा. कसं आहे, भक्ताचे अजून दोन प्रकार आहेत जे कीर्तन रंजक करण्यासाठी बघा आपण कसे मुद्दे काढलेले आहेत. तर भक्तांचे दोन प्रकार अजून आहेत आणि ते सोपे आहेत. एक खरा भक्त आणि एक खोटा भक्त, बरोबर की नाही? म्हणजे खरा संत आणि खोटा संत. आता खरा संत कसा ओळखायचा, खोटा संत कसा ओळखायचा? तर जो खोटं सांगतो तो खोटा आणि जो खरं सांगतो तो खरा. म्हणजे कसं, जर आपण पाहतो की नाही संपूर्ण या जगामध्ये वावरताना की अनेक लोक आपली जाहिरात करतात आणि आपण कसं हे महान आहोत वगैरे ते स्वतःच सांगत असतात. तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की आम्ही मुक्त झालेलो आहोत, आम्ही संपूर्ण गोष्टींचा त्याग केलेला आहे आणि आम्हाला सर्व काही प्राप्त झालेलं आहे. परंतु त्यांच्या उक्तीनुसार जर त्यांची कृती नसेल तर आपण समजलं पाहिजे, हे जरी तोंडाने सांगत असले की आमची सुटका झाली, आम्ही सुटलो, आम्ही मुक्त झालो, तरी ते आशापाशामध्ये बांधलेलेच आहेत, अजून ते सुटलेले नाहीत. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, फार महत्वाची गोष्ट आहे ती. बघा, आतापर्यंत आपण जे मुद्दे घेतले ना ते सगळे सोपे मुद्दे आहेत. अजून आपण कुठल्याही श्लोकाला हात घातला नाही, कुठल्याही दृष्टांताला हात घातलेला नाही, कुठल्याही ओवीला हात घातलेला नाही, कुठल्याही अभंग चरणाला पण तसा अर्थाने हात घातलेला नाहीये. मग ते पण आपण सांगितले पाठ करून तर एक कीर्तन किती रंजक होईल तुम्ही विचार करा ना. तर मित्रांनो, आता पुढचा महत्वाचा मुद्दा, पाचवा मुद्दा, की सगळे सांगतात, सगळे संत एकच उपदेश करतात. काय उपदेश करतात संत? की बाबांनो, या आशेच्या पाशामधून तुम्ही आपली सुटका करून घ्या, या आशेच्या बेडीमधून तुम्ही आपली सुटका करून घ्या, आपली सुटका करून घ्या, आपली सुटका करून घ्या. का? एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण या आशेच्या पाशातून सुटतो तेव्हा आपलं जे मन आहे ते स्थिर होतं आणि ते निश्चळ होतं. परत मागचं कीर्तनाला बघा, ज्यांनी मागच्या कीर्तनाचा अभ्यास केला आहे ना त्यांनी काळजीपूर्वक बघा, तर तिथे मन ही संकल्पना सुद्धा आहे की मन चंचल असतं. म्हणजे बघा, तुम्ही अभंग कोणताही घेतला तरी अशा संकल्पना आहे ना, त्या जसं वस्त्र असतं, म्हणजे उभे धागे आडवे धागे, उभे धागे आडवे धागे, आणि त्याच्यातून वस्त्र तयार होतं. तर आपण ह्या सरळ विषयाचा अभ्यास करतो आहोत की आपला आजचा अभंग, परंतु आपण ज्या अभंगाचा अगोदर अभ्यास केला होता तो अभंगाचा आडवा त्यात येतोय बघा.
म्हणजे मन ही संकल्पना यात सुद्धा आहे ना. कारण कसं आहे बघा, आपलं मन चंचल आहे, ते कसं झालं पाहिजे तर ते स्थिर झालं पाहिजे आणि ते निश्चळ झालं पाहिजे. तर अशा रीतीने दोन्हीकडच्या जर गोष्टी आपण पाठ केल्या आणि त्या आपल्याला आयत्या वेळी आठवायला लागल्या तर ते कीर्तन आपलं अत्यंत रंजक आणि प्रभावी होतं. म्हणून पाठांतर आपण केलंच पाहिजे आणि ते आपल्याला प्रत्येक पायरीला अत्यंत उपयोगी येतं. तर अशा रीतीने ह्या 5 गोष्टी, 5 मुद्दे हे अत्यंत महत्वाचे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता आपण जरा पुढे जाऊया. तर पहिली संकल्पना जी होती, म्हणजे हे 5 मुद्दे जे सांगितले ना, ते कुठल्या संकल्पनेला धरून होते? तर आशापाश ही त्याची एक सेंट्रल थीम होती, म्हणजे मध्यवर्ती संकल्पना होती. आता तुम्ही म्हणाल की तिथे भक्त हा शब्द महत्वाचा आहे, त्या ठिकाणी उदास हा शब्द महत्वाचा आहे. आता त्याच्यावरून बोलतायत हो, भक्त म्हणले की भक्ताचे वेगवेगळे प्रकार सांगता येतात, उदास म्हणजे उदासीन वृत्ती म्हणजे काय ते सांगता येतं. तर ते खरं म्हणजे आपल्या निरूपणात दिलेलं आहे, विवरणात त्याच्याकडे आपण काय म्हणतात ना की इंगित केलेलं आहे आणि त्याचा विस्तारही आपल्याला करता येऊ शकतो. पण या ठिकाणी आपण काहीतरी एक मध्यवर्ती संकल्पना घेतली पाहिजे, म्हणजे त्या मुद्द्याला धरून आपले विचार मांडले जातात. तर हा मध्यवर्ती मुद्दा काय होता तर आशापाश. म्हणजे कसं होतं की त्या गोष्टीला आपण व्यवस्थितपणे त्याचं विवरण करू शकतो. नाही थोडंसं याच्यावर बोललं, थोडंसं त्याच्यावर बोललं, थोडंसं त्याच्यावर बोललं, म्हणजे लोकच गोंधळून जातात. म्हणून लोकांच्या मनावरती एक गोष्ट महत्वाची ठसवायची आहे की आशा फार वाईट, आशापाश हा फार वाईट, आणि आपण आशापाशातून आपली सुटका करून घेतली पाहिजे, तरच आपण भगवंताचे भक्त हे आपण होऊ शकतो. म्हणजे कसं आहे की प्रतिपादन आपलं ठाम पाहिजे आणि ते सोपं पाहिजे. काय एकदम फार एकदम एकदम मोठं एकदम जड जंबाल तत्वज्ञान काही नाही, साधं सोपं तत्वज्ञान आहे. खरं म्हणजे काय आहे की संतांनी सांगितलेलं सगळं सोपंच असतं, पण काय आहे की ते आपण समजून घेतलं पाहिजे. जर आपण ते नीट समजून घेतलं तर आपण ते सोपं करून ते लोकांना सांगू शकतो. आणि कीर्तनकाराची तीच भूमिका आहे की प्रत्येक गोष्ट व्यवस्थित आपण समजून घेतली पाहिजे. आपण जितकी आणि ज्या प्रमाणात ती गोष्ट समजून घेऊ तितकी ती गोष्ट अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला समोरच्या लोकांना समजावून सांगायची आहे. म्हणून ही कीर्तनकाराची भूमिका असते. आपण फार लक्षात घेतलं पाहिजे, कीर्तनकार ही समाजाची सेवा करतात, तर ती सेवा या प्रकारे करतात, कारण प्रत्येकाला तेवढा वेळ नाही ना, एवढे ग्रंथ वाचणार, त्याच्यावरती चिंतन करणार. तर आपण वाचायचं आहे, आपण पाठन करायचं आहे, आपण चिंतन करायचं आहे आणि ते लोकांना सांगायचं आहे. हे आपलं कर्तव्य आहे. हे न करता आपण काहीही सांगत राहिलो तर लोकांचं मनोरंजन होईल, पण ते कीर्तन होणार नाही. हे तुम्ही लक्षात घ्या.
ज्याप्रमाणे पहिल्या 5 मुद्द्यांमध्ये आशापाश ही संकल्पना जी होती ती मध्यवर्ती होती, त्याचप्रमाणे आता पुढचे जे मुद्दे आहेत तर त्याच्यामध्ये विषय ही संकल्पना आहे, ती मध्यवर्ती संकल्पना आहे आणि त्या संकल्पनेवरती आपण आपल्या पुढच्या क्लासमध्ये आपण जास्त विस्ताराने समजून घेणार आहोत. मी तुम्हाला परत इथं सांगेन की आपल्याला जो आराखडा दिलेला आहे तो जर नीट वाचून तुम्ही जर क्लासला बसलात तर तुम्हाला मी जे सांगतोय ना ते नीट समजेल. आणि आपण वाचलं होतं ते नीट लक्षात आलं नाही, कारण ते ग्रांथिक भाषेत लिहिलेलं आहे, म्हणजे बोली भाषेत लिहिलेलं नाही. आणि जेव्हा आपण कीर्तन करतो ते बोली भाषेत करतो आणि लेखन जे असतं ते ग्रांथिक भाषेत असतं. हा यातला फरक असतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे काय आहे की जेव्हा जेव्हा आपला क्लास असतो तर आपण आपला जो आराखडा आहे तो वाचून नीट समोर घेऊन किंवा त्याची टिपणा घेऊन बसलं पाहिजे. आणि जेव्हा मी सांगत असतो तर तेव्हा त्याचा विचार केला पाहिजे की बा महाराजांनी काही नवीन सांगितलं का, किंवा हे किती सोपं करून सांगितलेलं आहे, किंवा हे हे मुद्दे आपल्याला घेतले तर कसं होईल, असं तुमचंही चिंतन त्या मार्गाने चालू होईल आणि त्याचा तुम्हाला खूप लाभ होईल. तर आता मी आपल्याला पुन्हा सांगेन की तुम्ही हे संपूर्ण कीर्तन जे आहे ते कीर्तन तुम्ही आपल्या स्वतःच्या अक्षरात तिथं लिहून काढा. कारण बरीचसे लोक अलीकडे काय झालेलं आहे की मोबाईलवरती असं बघायचं नुसतं, असा अभ्यास होत नाही हो, असा अभ्यास होत नाही. हां, ते आपल्या डोक्यामध्ये गेलं पाहिजे. ते कसं जाईल तर आपण ते लिहिलेलं आपल्या डोळ्यांनी पाहिलं, ते मेंदूमध्ये गेलं, त्याचा आपण विचार केला आणि मग हाताने ते पुन्हा लिहून काढलं, परत ते डोळ्याला दिसलं, तर अशा रीतीने एक सर्कल पूर्ण होतं. तर त्याच्यामुळे असं जो करतो की नाही त्याला सगळं ज्ञान प्राप्त होतं. आता तुम्हाला समजवण्यासाठी मी हे जे संपूर्ण कीर्तन आहे म्हणा की ह्या गोष्टी आहे म्हणा, ह्या कितीतरी वेळा लिहिलेल्या आहेत. त्यातल्या अनेक गोष्टी वगळल्या, सोप्या करण्याचा प्रयत्न केला आणि तुमच्यासमोर हे कीर्तन आलेलं आहे. आणि तसा मी विचार केलेला आहे, त्याच्यामुळेच मी त्याच्यावरती अशा सगळ्या पद्धतीने तुम्हाला मी सांगू शकतो. तर मी आपल्याला हात जोडून एकच प्रार्थना करेन की तुम्ही कीर्तन नीट वाचा, त्याचे मुद्दे काढा, त्याच्यावरती चिंतन करा, बरोबर की नाही? पाठांतराविषयीच आहे. आपण जेव्हा सांगतो की नाही पाठांतर करा पाठांतर करा, तर लोक म्हणतात हो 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 पाठांतर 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 करून कीर्तन होतं का? तसं नाही. या सगळ्या गोष्टी जोडलेल्या आहेत.
वाचन, चिंतन, मनन, पठण या सगळ्या गोष्टी एकमेकाला मदत करणाऱ्या आहेत. तर त्याच्यामुळे तुम्ही ती गोष्ट लक्षात घ्या. वाचन करा नीट, अभ्यास करा नीट, त्यावर चिंतन करा. थोडं बहुत चिंतन तुमचं चालू झालं तर तुम्हाला मार्ग अवश्य सापडेल आणि तुम्हाला चांगला कीर्तनकार होता येईल. तर त्याच्यामुळे अभ्यास हा आपण सोडू नये. अभ्यास हा अत्यंत महत्त्वाचा आहे असं मी आपणास सांगतो. आज आपण फक्त 5 मुद्दे पाहिलेले आहेत आणि क्रमाक्रमाने आपण हे सर्व मुद्दे आपण समजून घेणार आहोत. पण याच्या जोडीने मी जसं तुम्हाला समजवणार आहे, मी त्याचं विवरण करणार आहे, त्याच्यावर विवेचन करणार आहे, त्याचबरोबर तुम्ही तुमचं पाठांतर हे सुरू ठेवलं पाहिजे, जेणेकरून की हा संपूर्ण जेव्हा अभंग विवरण करून होईल तेव्हा तुम्हाला माझं विवरणही संपूर्ण समजेल आणि तुम्हाला कीर्तन करण्याच्या दृष्टीने त्याचं पाठांतर पण पूर्णत्वास जाईल. हे तुम्ही कृपया लक्षात घ्या. आता या ठिकाणी आपण थांबूया. रामकृष्ण हरी.